Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
दहिवलीत विकासाचा चेहरा ठरलेले संकेत भासे पुन्हा मैदानात. कर्जत नगर परिषदेचे माजी स्वीकृत नगरसेवक संकेत भासे आगामी नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं स्पष्ट संकेत त्यांच्या पक्षाकडून मिळत आहे. संकेत भासे हे 2019 ते 2024 या कालावधीत नगर परिषदेचे स्वीकृत नगरसेवक म्हणून कार्यरत होते. या काळात त्यांनी आपल्या दहिवली प्रभागात उल्लेखनीय विकास कामे करून नागरिकांपर्यंत आपली ओळख निर्माण केली आहे. संकेत भासे यांचे मामा आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून त्यांनी कर्जत शहरात अनेक विकास कामे आणली आहेत. त्यांनी भाजप, RPI आदी मित्रपक्षांशी सलोख्याचे संबंध ठेवत शहराच्या विकासासाठी सर्व स्तरावर प्रयत्न केले आहेत. मागील विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत नगर परिषद भागातून आमदार थोरवे यांना तब्बल 1300 मतांची आघाडी मिळवून देण्यात संकेत भासे यांचा मोठा वाटा होता. नगर परिषदेच्या स्थापनेपासून अनेक नगरसेवकांनी शहराच्या विकासात योगदान दिले, मात्र 2019 ते 2024 या काळात अपेक्षित नागरिक बदल दिसून आले नाहीत. उलट शहरातील रस्ते, पाणीपुरवठा आणि स्वच्छता यांसारख्या सुविधांचा दर्जा खालावलेला दिसून आला. अशा परिस्थितीत मेहनतीने काम करणारा एकमेव चेहरा म्हणून संकेत भासे यांचं नाव पुढे आले. संकेत भासे हे समर्थ परंपरेचे अनुयायी असून समर्थांचे दास निरूपणकार मनीषा भासेताई यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी समर्थ नानासाहेब धर्माधिकारी यांच्या कार्यप्रेरणेवर आमदार थोरवे यांच्या माध्यमातून नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार उभारले. तसेच शहरात आमदार थोरवे यांच्या माध्यमातून विठ्ठलाची तर दहिवली परिसरात संभाजी महाराज आणि भगवान श्रीराम यांच्या मूर्ती, जिजामाता उद्यान स्थापन करून शहराच्या सौंदर्यात भर घातली. उल्हास नदीच्या किनारी पडक्या जागेत दहिवली घाट परिसराचे त्यांनी रूपच बदलून टाकले आहे. या ठिकाणी नागरिकांसाठी मनमोहक घाट तयार केला आहे. कर्जत नगर परिषदेतील दहिवली भागातील प्रभाग क्रमांक 2 दहिवलीमधील सहकार नगर, साईनगर, सेवालाल नगर, समर्थ नगर या भागात भासे यांनी घर टू घर, सोसायटी टू सोसायटी जाऊन प्रत्यक्ष विकास कामे केली आहेत. बाकडी बसवणे, प्रकाश योजना, रस्ते व नाले दुरुस्ती अशी अनेक छोटी मोठी कामे त्यांच्या प्रयत्नांतून पूर्ण झाली आहेत. त्यामुळे या भागात त्यांचा चांगला जनाधार निर्माण झाला आहे. सेवालाल नगर भागात आमदारांच्या माध्यमातून त्यांचे मंदिराचे काम सुरू असून अनेक विकास कामे केली आहेत. यात सेवालाल नगरमधील तरुणांच्या गळ्यातील संकेतभाई ताईत बनले आहेत. असे असले तरी 2014 मध्ये त्यांच्या मातोश्री सौ मनीषा भासे यांना अल्पमतांनी पराभव पत्करावा लागला होता. तर 2019 मध्ये संकेत भासे यांना अवघ्या 58 मतांनी पराभव पत्करावा लागला. त्यानंतर स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांनी नगर परिषदेत प्रवेश मिळवला. मात्र आता संकेत भासे अधिकृतपणे लोकनियुक्त नगरसेवक म्हणून काम करण्यास उत्सुक आहेत.
आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी त्यांची इच्छा होती, मात्र आता आरक्षण बदलल्यामुळे त्यांनी आता आपल्या प्रभागातूनच निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या टीमने तयारी सुरू केली असून संकेत भासे पुन्हा नगर परिषदेच्या रणांगणात उतरतील यात शंका नाही. संघर्ष टाइम्स करिता कैलास भामले, कर्जत, रायगड.